तुझ्यासवे शतजन्मीचे नाते भाग पंधरा. तुमच्यामुळे काही महिन्यांसाठी का होईना हा परिवार, ही सोन्यासारखी नाती मिळाली मला. फक्त आणि फक्त तुमच्यामुळे वास मायेचे, वात्सल्याचे, आदराचे हे काही क्षण माझ्या नशिबात आले. आयुष्यभर तरसले होते मी या सगळ्यांसाठी आणि कदाचित पुढेही तरसत राहील. पण काही महिने फक्त तुमच्यामुळे माझ्या आयुष्यात आले. मी नेहमी ऋणी राहील तुमची यासाठी. Thank you so much. तेवढं बोलून डोळ्यातलं पाणी पुसून ती तिथून निघून गेली. तो मात्र ती गेली त्या दिशेला पाहतच राहिला. आता पुढे. पावनी गेल्यावरही विक्रांत काही वेळ तिथंच उभा राहून विचार करत होता तिच्या बोलण्याचा. त्याच्या आयुष्यात त्याला भेटलेली ही पहिली मुलगी होती जिला पैशांपेक्षा माणसं, त्या माणसांचं मन, नाती महत्वाची वाटली. या वैभवात पाऊल ठेवल्यावरही तिच्या मनाला सुखाच्या ऐशोआरामाच्या झुन हिंदोळ्यांवर झुलण्याची जराही इच्छा नव्हती. या उलट तिच्या मनाला काही बोचत होतं तर अपराधीपणाची भावना. आजीसाहेब आणि आबासाहेबांसाठी. आबासाहेबांना तर एवढं कौतुक होतं तिचं की तिने काहीही मागितलं असतं तर अगदी हसत हसत त्यांनी तिच्या नावावर करून दिलं असतं. पण हे आपले विचार तिच्या मनाला शिवले देखील नाही. तिने कधीच तिच्या परिस्थितीचं भांडवल करून कुठला फायदा उचलायचा प्रयत्न केला नव्हता. मागच्या काही दिवसांमध्ये ना कधी त्याच्याशी जवळीक साधण्याचा प्रयत्न केला ना त्याला जवळ बोलवण्याचा. त्या खोलीतला तिचा वावरही अगदी सालस, संस्कारी होता, मर्यादेतला. पायाला लागेवर स्प्रे करताना तिच्या चेहऱ्यावरचा संकोच साफ दिसत होता. सकाळी तिच्या ब्लाऊजची नॉट बांधून देताना सुद्धा अवघडली होती ती. आजवर खूप मुली पाहिल्या होत्या त्याने. हायक्लास सोसायटीतल्या लोकांसोबत उठणं बसणं होतं त्याचं. त्या सगळ्या मुली एकतर त्याच्या पैसा नाहीतर त्याच्या लुक्सवर फिदा असायच्या. एक माणूस म्हणून त्याला उलगडण्याचा, त्याच्या जवळ जाण्याचा आजवर कुठल्याच मुलीने प्रयत्न केला नव्हता. सुरुवातीला कॉलेजमध्ये असताना एक गर्लफ्रेंड होती त्याची. सुंदर होती, खरंच आवडली होती त्याला अगदी मनापासून. प्रेमही बसलं होतं तिच्यावर. खूप श्रीमंत नव्हती पण ती गोष्ट मॅटर नव्हती करत त्याच्यासाठी. नकळत्या वयातलं आकर्षण, चेहऱ्याचं असेल नाहीतर शरीराचं. एकदा तिने त्याला आपल्या घरी बोलावलं. आडेवेडे न घेता तोही तयार झाला तिच्या घरी जायला. तिच्या घरी गेल्यावर लक्षात आलं की ती एकटीच आहे त्या भल्या मोठ्या फ्लॅटमध्ये, आणखी कोणी नव्हतं. पण तरीही तो अंतर राखून होता. तिने मात्र हळूहळू त्यांच्यातला तो दुरावा मिटवायचा प्रयत्न सुरू केला. त्याने सुद्धा तारुण्याच्या उंबरठ्यावर जस्ट पाय ठेवला होता. चूक बरोबर याची फोड करत बसण्याचं वय नव्हतं ते. असं असलं तरी पुढाकार तिचा होता. हळूहळू तोही त्याच दिशेने वाहू लागला. पण तेवढ्यात कुणीतरी आलं. ते बघायला ती बाहेर गेली आणि तिचा फोन वाजला. तिच्या आधीच्या प्रियकराचे धाड धाड मेसेजेस येऊन धडकले फोनवर. त्या दोघांचे अगदी सोबत क्लोजवाले काही फोटोग्राफ सुद्धा होते. बहुतेक ही रुसली होती आणि तो माफी मागत होता. खरं तर त्याच्या मित्राने त्याला आधीच कल्पना दिलेली, पण त्याने विश्वास ठेवला नाही. तिच्या तिच्या चेहऱ्यावरचे ते निरागस भाव बनावटी असेल असं चुकूनही वाटलं नव्हतं त्याला. पण आता सत्य समोर आलं. ढळढळीत फसवत होती ती त्याला. ती मुलगी परत समोर येताच त्याने एक खाडकन तिच्या कानाखाली वाजवली आणि ताडताड पावलं टाकून तिथून निघून गेला. बस त्या दिवशीपासून ठरवलं त्याने, या वाटेला जायचंच नाही. पहिल्यांदा मनात उमललेली ती कोवळी भावना विश्वासघाताच्या उन्हात होरपळून निघाली होती, पुन्हा कधीही न फुलण्यासाठी.
मग प्रत्येक मुलीला तो त्याच चष्म्यातून बघायला लागला. त्याचे अनुभवही तसेच होते. त्याच्यासोबत रात्र घालवता यावी म्हणून त्याच्या मागे पुढे करणाऱ्या मुलींची काही कमी नव्हती. त्यांना बघतच त्याने इथवरचा प्रवास केला होता. तानिया सुद्धा वगैरे काही प्रेम करायची नाही त्याच्यावर, हे त्यालाही माहिती होतं. ज्या प्रकारे तो समोर असताना ती त्याच्या शरीराकडे बघायची, तिचा नेमका इंटरेस्ट काय आहे हे न कळण्या एवढा दुधखुळा तो नक्कीच नव्हता. हळूहळू मुलींविषयी तिरस्कार तयार होऊ लागला त्याच्या मनात, जो कालांतराने अगदी पक्का घट्ट झाला. पण कराराची बायको म्हणून त्याच्या घरात आलेली पावनी ही त्या सगळ्या मुलींपेक्षा वेगळी होती. खूप वेगळी. आपल्या माणसांमध्ये रमणारी, त्यांना खरंच संपत्ती मानणारी. आजीसाहेब आणि आबासाहेबांसाठी ती जे काही करत होती ते मनापासून होतं. कुठला स्वार्थ नव्हता त्यामागे. मगा विराजने तिच्या पायांना स्पर्श केला त्यावेळी तिच्या मनाच्या आकाशात कोसळणाऱ्या भावनांच्या सरी तो दुरूनही अनुभवू शकत होता. हळवी झाली होती ती. तो तसाच उभा राहून विचार करत होता. त्याच्यासोबत कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केल्यानंतर तिने कधी त्याला उलटून एकही प्रश्न विचारला नव्हता. ना इथून गेल्यावर माझं काय होईल असा जाब विचारलेला. तो सगळं बघून घेईल म्हणालाय म्हणून तिने डोळे बंद करून विश्वास ठेवला होता त्याच्यावर. आजपर्यंत स्वार्थी, कपटी, धूर्त माणसांसोबतच पाला पडला होता त्याचा. या खोटारड्या हपापलेल्या जगात, मतलबी कल्लोळात पावनी म्हणजे सुमधुर संगीताचा एक पवित्र स्वर वाटली त्याला. तिच्याविषयीचं मनातलं कुतूहल आणखी वाढलं. तिला आणखी जाणून घेण्याची इच्छा तयार झाली. तिच्या परिस्थितीला जबाबदार असणाऱ्या व्यक्तीपर्यंत पोहोचण्याचा त्याने मनोमन निर्णय घेतला. पावनीच्या मनाविरुद्ध तो तिचं लग्न तर नक्कीच लावून देणार नव्हता, पण त्याचा बदला मात्र नक्की घेणार होता. त्याच्याही नकळत तिच्या दिशेने त्याच्या हृदयाने कूच केलेलं, समोर जाण्यासाठी पाऊल उचललं होतं. त्यांच्या ठरलेल्या व्यवहारापलीकडे जाऊन होतं हे काहीतरी. हर्षलच्या फोनने त्याच्या विचारांची तंद्री भंगली आणि तो आपल्या विचारांमधून बाहेर आला. हो आलाय तो. रात्री घरी डिनरलाच ये ना, तेव्हाच भेटून बोलू. बोलून त्याने फोन डिस्कनेक्ट केला आणि ऑफिसला निघून गेला. जरा वेळाने पावनी रूममध्ये आली तर नुपूरचा फोन आलेला तिला. उगाचच त्रास नको म्हणून पावनीने स्वतःहून नुपूरला फोन केला नव्हता मागच्या काही दिवसांमध्ये. हॅलो, कशी आहेस तू? नुपूरचा प्रश्न. मी मी ठीक आहे. तू बरी आहेस ना? आत्याने तुला फोन तर केला नाही ना पुन्हा? तिने नुपूरला काळजीने विचारलं. खरं तर तिला नुपूरचीही काळजी वाटत होती. दोन दिवस गावी गेले होते ग, आजोबांची तब्येत खराब होती. आजच आले तिकडून, नुपूरने सांगितलं. आता कसे आहेत मग ते? ठीक आहेत ना? हॉस्पिटलाइज वगैरे तर नाही? नाही नाही, डिस्चार्ज मिळालाय, घरी आहेत आता, ठीक आहे. बरं नुपूर, आत्याने किंवा मीनाक्षीने तुला पुन्हा कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न तर केला नाही ना ग? फोन वगैरे तर नव्हता आला ना त्यांचा? अगं नाही ना, उलट आज सकाळी मला काम होतं म्हणून त्या बाजूला गेले मी, पण तुझ्या आत्याच्या घराला कुलूप आहे. आजूबाजूला चौकशी नाही केली मी, म्हटलं उगाचच ती परत आल्यावर तिला संशय यायचा. कुलूप आहे? पावनीला आश्चर्य वाटलं.
हो ना, कुलूप होतं दाराला. तिला विक्रांतचं बोलणं आठवलं. तू काळजी करू नकोस, मी हँडल करेल तुझ्या आत्याला. म्हणजे विक्रांतने तर अर्थात तिच्या विचार मनात विचार डोकावला. नुपूर, मला माझे सर्टिफिकेट्स हवे होते ग. कॉलेजमधून डुप्लिकेट काढता येईल का? आत्याकडे जाऊन तर आता घेणं शक्य नाही. बरं, मी बघते काय करता येईल ते आणि सांगते तुला. Thank you Nupur, thank you so much. Nupur जे काही करत होती खूप होतं पावनीसाठी. Thank you काय नु पावनी त्यात. तू तुझी काळजी घे. तुझ्या आत्याचा काही भरोसा नाही. न जाणे कशासाठी शोधत होती तुला. नुपूरच्या आवाजात पावनीसाठीची काळजी होती. आत्या मला का शोधत होती त्याचं कारण कळलंय मला नुपूर. ती जरा अडखळतच म्हणाली. काय? नुपूरच्या आवाजात आश्चर्य होतं. म्हणजे न भेटता तिला कारण कसं काय कळलं? पण तुला कसं कळलं? तिने फोन केला होता तुला? तुझा नंबर कसा मिळाला तिला? नाही, अजून माझ्याबद्दल काहीच कळलं नाहीये तिला. ॲक्च्युली माझे काका एक्सपायर झालेत. त्यांनी बाबांचं घर पुन्हा माझ्या नावावर केलंय. त्या घरासाठी शोधत होती आत्या मला. पावनीने खुलासा केला. तरी वाटलंच मला, तुझी ती कैकई आत्या कशी काय तुला शोधायला लागली? एवढं कसं काय प्रेम ओतू चाललं होतं तिचं? नुपूरने यशवंताला मनातल्या मनात तीन चार शिव्या फेकून मारल्या. पण हे सगळं तुला कसं कळलं? जर ती तुला भेटलीच नाही तर काकांकडलं कोणी भेटलं होतं का? नाही, ॲक्च्युली मी मिस्टर कारखानीसांना सांगितलं होतं की आत्या मला शोधतेय. त्यांनीच चौकशी केली असेल कदाचित. तेच म्हणाले मला. अगं मग असं असेल तर तुझ्या आत्याला आणि मीनाक्षीला त्यांनीच तर गायब केलं नसेल ना? नुपूर कड्या जुळवत होती. नाही, असं नाही करणार ते. फक्त विचारलं असेल त्यांनी आत्याला. विक्रांत कारखानीससाठी पावनीच्या आत्याला हँडल करणं म्हणजे काही मोठं काम नव्हतं. हे मे बी नुपूरलाही माहिती होतं. एवढंच काय, तिचं कायमचं तोंड सुद्धा बंद करू शकत होता तो. त्यावेळी तिच्या मनात बऱ्याच शंका होत्या. विक्रांतने वचा विचारपूस करून फक्त सोडून दिलं तिच्या आत्याला की आणखी काही? पावनीची सिच्युएशन ओळखता तिने मनातली भीती काही तिला बोलून दाखवली नाही. उगाचच तिला आणखी टेन्शन द्यायचं नव्हतं. पावनी, तुझी काळजी वाटते ग. तुला भेटायला यायची खूप इच्छा होतीये बघ. नुपूर कळकळीने म्हणाली. मी ठीक आहे नुपूर, आणि माझी काळजी करू नकोस. इथे आजीसाहेब, बाबासाहेब खूप काळजी घेतात माझी. आणि आज तर विराज भाऊजी सुद्धा आलेत. विराज भाऊजी? हे नवीन नाव ऐकलं होतं नुपूरने पावनीच्या तोंडून. हो, मिस्टर कारखानीसांचा लहान भाऊ. खूप छान आहे स्वभावाने. या घरातली माणसं अगदी देव माणसं आहेत नुपूर. तू तू मला भेटायला येशील का इथे? तू स्वतः त्या सगळ्यांना भेटशील ना तर तुझाही विश्वास बसेल. प्लीज ये ना नुपूर, अगदी थोड्या वेळासाठी. पावनी कळकळीने म्हणाली. नुपूर जरा कचरलीच, कारण तिथे जायचं आणि विक्रांतच्या आजी आजोबांना भेटायचं त्यांनी पावनीची मैत्रीण म्हणून आपल्याला काही प्रश्न विचारले आणि चुकून चुकून आपण खरी उत्तरं दिली तर उगाचच पावनीसाठी प्रॉब्लेम नको. पण तिच्या मैत्रिणीला भेटायचंही होतं तिला. येशील ना नुपूर? प्लीज ना, फक्त थोड्या वेळासाठी ये. बरं ठीक आहे, येते मी उद्या. नुपूर हो म्हणाली. नक्की ये, मी वाट बघेल तुझी. हो ग बाई, येईल. नुपूरचा फोन ठेवून ती विचार करत होती. आत्याला नेमकं काय झालं असेल? विक्रांतच या प्रश्नाचं उत्तर देऊ शकत होता. तो रात्री घरी आल्यावर त्याला स्पष्ट विचारायचं तिने ठरवलं. तेवढ्यात विराजचा आवाज आला, वहिनी आत येऊ का? बेडवर बसलेल्या तिने वेणी नीट केली आणि खाली उतरून पाहिलं. विराज भाऊजी, अहो तुम्ही या ना, आत या. I hope me disturb नाही केलाय तुला. छे छे, डिस्टर्बचं काय, मी बसलेच होते एकटी. या बसा. खूप कमी वेळात विराजसोबत अगदी कम्फर्टेबल झाली होती ती, कारण तो स्वतः खूप बोलकार होता. मला ना गप्पा मारायच्या होत्या तुझ्यासोबत. आतापर्यंत आजीसाहेब आणि आबासाहेबांसोबत बडबड केली. झोप नाही ना येत आहे पण तुला? तसं असेल तर सांग हं. नाही नाही, सकाळी तसंही उशिरा उठले आहे मी, झोप वगैरे नाही येत आहे. या बसा, बोला. मग ठीक आहे. वहिनी, तू ना खूप सुंदर आहेस आणि भाई सुद्धा इतका हँडसम. सो तुम्हा दोघांचं बाळ किती गोड असेल ग. मला तर असं झालंय की कधी एकदा तुम्हा दोघांचं बाळ या जगात येतं. मी खूप खूप खेळणार आहे तिच्याशी आणि खूप लाड करणार आहे तिचे. विराजच्या चेहऱ्यावर आनंद होता ते बोलताना, पण पावनीच्या चेहऱ्यावरचं हसू मात्र विरलं. बरं मला सांग ना, तुझी आणि भाईची भेट कधी झाली? म्हणजे तसं त्याने मला थोडक्यात सांगितलंय, पण मला डिटेलमध्ये ऐकायचं आहे. तुला खरंच सांगतो, भाई लग्न करेल आणि तेही लव्ह मॅरेज, याच्यावर माझा अजूनही विश्वास बसत नाही आहे. अगं माझाच काय, कुणाचाच बसणार नाही. का, तुमच्या भाईचा प्रेमावर विश्वास नाहीये? अजिबात नाही. म्हणजे नव्हता. प्रेम लग्न वगैरे फालतू गोष्टी आहेत. I mean होत्या त्याच्या नजरेत. जगात निस्वार्थ प्रेम असं नसतंच असं मत होतं त्याचं. आणि आता बघ ना, finally he change his thoughts. प्रेमात बरीच ताकद असते म्हणतात, खरंय अगदी. विक्रांत आणि तिचं ठरलं त्याप्रमाणे तिनं विराजला त्या दोघांच्या भेटीविषयी, त्यांच्या प्रेमाविषयी आणि लग्नाविषयी सांगितलं. तिने तिच्या अनाथाश्रमाचाही उल्लेख केला. तसं बघायला गेलं तर अनाथाश्रमातच वाढल्यासारखी मोठी झाली होती ती. आत्याचं घर म्हणजे अनाथाश्रमापेक्षा काही कमी नव्हतं तिच्यासाठी. कदाचित तिथे तरी कोणी प्रेमाने डोक्यावर, पाठीवर हात ठेवत असेल, पण इथे तर तेही नशिबात नव्हतं. बोलताना तिच्या डोळ्यांमध्ये वेदना होती. विराजने उठून तिच्या हातावर हात ठेवला. वहिनी, इथून पुढे तू स्वतःला अजिबात एकटं समजायचं नाही. मी, आजीसाहेब, आबासाहेब आणि भाई सगळे तुझेच आहोत, तुझ्यासाठी कायम. तसं तर तू भाईला ओळखतेच, पण तरीही सांगतो, तो फक्त वरवरून असा रागीट, कडक, कोरडा वाटतो, पण आतून एकदम सॉफ्ट आहे, खूप काळजी करणारा. आई बाबा गेले ना त्यावेळी मी खूप लहान होतो ग. आजीसाहेब आबासाहेब होते, पण तरीही भाईने स्वतःचं बालपण विसरून सांभाळलंय मला. कृतीतून नेहमीच व्यक्त होतो तो. फक्त शब्दांमध्ये भावना व्यक्त करणं जमत नाही त्याला. पावनीला ती धडपडली असताना सावरणारा, काल तिच्या गुडघ्याला लागलं तेव्हा काळजीने तिच्यावर ओरडणारा विक्रांत आठवला.
आणि हो, तरीही जर कधी तो तुझ्याशी भांडलाच ना तर सरळ माझ्याकडे येऊन सांग. आबासाहेबांना सांगून मी चांगला क्लास घेईल त्याचा. तुझ्या टीममध्ये आम्ही तिघंही आहोत, सो don't वरी. एक निखळ हसू होतं विराजच्या चेहऱ्यावर, एखाद्या लहान मुलासारखं. त्याच्याकडे पाहून तिनेही हसून मान डोलावली. जरा वेळाने आजीसाहेब आणि आबासाहेबही त्यांच्या खोलीत आले. मग चौघांच्या बऱ्याच गप्पा रंगल्या. विराजने त्या दोघांच्या लहानपणीच्या कितीतरी आठवणींना उजाळा दिला असेल. पावनीही अगदी मन लावून सगळ्या गप्पा ऐकत होती. या घरात असताना शक्य तेवढ्या सुंदर आठवणी पावनीला आपल्या गाठीशी बांधून घ्यायच्या होत्या. त्या आठवणींमध्ये आजच्या या दिवसांनी अजूनच भर पडली. चोवीस तासांपेक्षा जास्त उलटून गेलेत रंगा. ती बाई आणि तिची मुलगी, अजून कसा पत्ता लागला नाही त्यांचा? मिस्टर राजपूतांनी अगदी चिडून रंगाला फोन केला होता. चोवीस तासापासून मीनाक्षीच्या मागावर होती त्याची माणसं, पण रिझल्ट शून्य होता. बॉस, आपली माणसं चोवीस तास त्या घरावर नजर ठेवून आहेत, पण दोघीही अजून परतल्या नाहीयेत. अजूनही परतल्या नाहीत म्हणजे? कुठे गेल्यात? आजूबाजूला चौकशी केलीस का? हो, केली सर, पण त्या दोघींविषयी कोणाला काहीच माहिती नाहीये. म्हणजे बॅग वगैरे घरून घेऊन निघताना कोणी बघितलं नाहीये त्यांना. आजूबाजूच्यांना काहीच माहिती नाहीये. मग गेल्यात कुठे त्या? वर ढगात का खाली पाताळात? एवढे पैसे मोजतो तुम्हा लोकांवर, पण एक काम धडाचं करता येत नाही. नेहमी तो विक्रांत देशमुख माझ्या हातावर तुरी देऊन निघून जातो. आज संध्याकाळच्या आत त्या दोघीही मला माझ्या नजरेसमोर उभ्या हव्या आहेत. लक्षात ठेव. समोरच्या चेअरला जोरदार लाथ मारत मिस्टर राजपूतांनी फोन डिस्कनेक्ट केला. चला, खूप झाल्या गप्पा. पावनी, आराम कर तू आता. आजीसाहेब आबासाहेब जरा वेळापूर्वीच त्यांना कोणीतरी भेटायला आलं म्हणून गेले होते. हो वहिनी, आणि उद्याचं शॉपिंग पक्का आहे बरं. जास्त धावपळ करू नकोस ग. आणि तोही खूप दुकानं नको फिरवत बसू रे तिला. काय आवडतं ते पटकन एक दोन दुकानं बघून फायनल कर. नाही, मी घेईल काळजी. वहिनी, आपण येणाऱ्या पिल्लूसाठी पण शॉपिंग करायची का ग? विराजच्या उत्साही प्रश्नावर पावनीकडे उत्तर नव्हतं. ती गप्पच झाली. आतापासून नसते करायची ती शॉपिंग. एकदा का तिचं डोहाळ जेवण झालं की मग करूयात. आजीसाहेब विराजचं बोलणं ऐकून म्हणाल्या, पण पावनीचं हृदय मात्र रडत होतं. आपण यांना फसवतो आहे या गिल्ट आधीच तिला पोखरत होतं. ती कशीबशी तग धरून होती, पण असं काही बोलणं झालं खूप खूप हिमतीने उभा असलेला डोलारा कोसळत असल्यासारखा वाटायचा तिला. विक्रांत म्हणाला तेही बरोबर होतं. त्यांच्या नात्याचं नाटक रंगात आलं होतं. आता पडदा पडला तर सगळंच संपलं असतं. ती परकी होती, निघून गेली असती तिथून. पण विक्रांतचं काय? त्याची आजी, आजोबा, भाऊ कायमचा दुरावला असता त्याच्यापासून. तिने मोठ्या मुश्किलीने स्वतःला त्या झोनमधून बाहेर काढलं. विराज आजी साहेब गप्पा करून गेल्यावर पावनी बेडवर लेटली होती. डोक्यात विचार सुरू होता. विराजच्या बोलण्याचा, विक्रांतचा. तो रागीट, कठोर, रुक्ष वाटला होता तिला. म्हणजे बऱ्या अंशी अजूनही तसाच वाटत होता. पण विराज म्हणाला तसंच वरून कितीही कठोरपणा दाखवत असला तरी आपल्या माणसांसाठी हळवा होता तो. या आधी सुद्धा आजीसाहेब आणि आबासाहेबांनी त्याचं विराजवरचं प्रेम तिला बरेच वेळा बोलून दाखवलं होतं आणि आज तिने तिच्या डोळ्यांनी अनुभवलं ते.
आबासाहेबांवर सुद्धा राग होता त्याचा, पण त्यांचा मान ठेवायचा. आजीला वाईट नको वाटायला म्हणून रात्री कितीही उशीर झाला तरी दोन घास खायचा. आणि ती तर कोणीच लागत नव्हती त्याची. तिच्याबद्दलची काळजी लोकांना दाखवण्यासाठी नव्हती, मनापासूनची होती ती. तिच्यावर त्याने दोन वेळा अविश्वास दाखवला त्याचा राग होता तिच्या मनात, पण त्याच्या अशा वागण्याची मागची पार्श्वभूमीही तिला माहिती नव्हती. आज सगळ्यांसमोर उभा असलेला विक्रांत त्याच्या भूतकाळातल्या अनुभवांमुळे असा घडला होता. या पलीकडेही जाऊन विचार केला तर तिच्यासाठी तो एखाद्या देवदूतापेक्षा कमी नक्कीच नव्हता. तिचा आणि तिच्या बाळाचा जीव वाचवला होता त्याने. आज ती जिवंत होती, सुखरूप होती, ते फक्त त्याच्यामुळेच. नाहीतर तिला या घरात आणण्यामागे त्याचा स्वार्थ होता, पण हे काम त्याने आणखी दुसऱ्या कोणाकडून सहज करून घेतलं असतं. अशा वेळी जर तो त्या दिवशी तिला भेटला नसता किंवा तिच्यासमोर हे प्रपोजल न ठेवता नुसतंच तिला हॉस्पिटलमध्ये टाकून गेला असता तर काय केलं असतं मी? या आणि अशा अनेक प्रश्नांनी तिचं डोकं भंडावून गेलं होतं. त्यावेळी ती हतबल हताश झालेली म्हणून भावनेच्या भरात आत्महत्येचा निर्णय घेतला. पण पुन्हा कदाचित तिची तशी हिंमत झाली नसती. मग काय केलं असतं? कुठे गेली असती? तिचा हात आपसुकच पोटावर गेला. I am sorry बाळा, आई खूप वाईट वागली ना तुझ्यासोबत. पण काय करू रे, लाचार झालेले एवढे की जगण्याची लढण्याची हिंमतही नव्हती माझ्यात. तिच्या डोळ्यातून दोन अश्रू ओघळले. विचार करता करताच तिचा डोळा लागला. जाग आली तर संध्याकाळचे पाच वाजलेले. फ्रेश होऊन ती बाहेर गेली. संध्याकाळच्या वेळेपर्यंत आपण झोपून राहिलो म्हणून खजील झाली होती. सॉरी आजीसाहेब, कसा डोळा लागला ना माहितीच नाही पडलं मला. आतापर्यंत झोपून राहिले मी. हरकत नाही बेटा, तुला निवांत शांत झोप लागली ना ते महत्वाचं. हल्ली तशीही या उलट्यांमुळे झोप होत नाही तुझी. रात्र रात्रभर जागीच असते. विक्रांत सांगत होता मला. त्यावर ती गप्पच झाली. विराज भाऊजी कुठे गेलेत? त्याच्या कुठल्या तरी मित्राला भेटायला गेलाय तो. त्यावरून तिला आठवलं की तिने उद्या नुपूरला घरी बोलवलंय. त्यांना सांगावं म्हणून ती म्हणाली, आजीसाहेब उद्या माझी एक मैत्रीण येईल संध्याकाळी, चालेल ना? तुला या आधी सुद्धा सांगितलंय पावनी, हे घर तुझंही आहे. ज्याला वाटेल त्याला तू इथे बोलवू शकते. माझ्या परवानगीची गरज नाही बेटा. तेवढ्यात मंदा आली. रात्रीच्या जेवणाचा मेनू विचारत होती. आजीसाहेबांनी बरेच पदार्थ सांगितले तिला. रोजच्या रात्रीच्या जेवणात एवढे पदार्थ नसायचे. कुणी येणार आहेत का आजीसाहेब? अगं हो, विक्रांतचा मित्र हर्षल, लहानपणापासूनचा. त्याचे आई वडील तिकडे युएस मध्ये असतात, त्याच्या मोठ्या भावाकडे. त्याच्या बिझनेससाठी तो एकटाच असतो इथे. विक्रांतने त्यालाच बोलवलंय जेवायला. विराजला भेटायला येतोय. तुला बोलला नाही का विक्रांत? अ, नाही, कदाचित विसरले असतील. तिने वेळ मारून नेली. बरं, हरकत नाही. आणि तो कोणी काही बाहेरचा नाही बरं. विराज विक्रांत सारखाच आहे आम्हाला. तुझीही ओळख होईल आज. त्यावर तिने मान डोलावली. रात्री साडेआठ पर्यंत विक्रांत हर्षल सोबतच घरी आला. नमस्कार आजीसाहेब, नमस्कार आबासाहेब, कसे आहात? समोर येत हर्षलने दोघांनाही नमस्कार केला.
पावनीचंही लक्ष गेलं त्याच्याकडे. आम्ही ठीक आहोत. आणि तू तू काय म्हणतो? तू कसा आहेस? मी मजेत, नेहमीसारखा. एकटा जीव सदाशिव. हर्षल तू बस, मी आलोच जरा फ्रेश होऊन. एक नजर पावनीकडे टाकत विक्रांत फ्रेश व्हायला गेला. ती तिथेच उभी होती अवघडल्यासारखी. अगं पावनी, ये इकडे. आजीसाहेबांनी तिला जवळ बोलावलं. हा हर्षल, तुला बोलले होते ना मी. आणि ही आहे विक्रांतची बायको पावनी. हर्षलने हसून हॅलो म्हटलं तिला. त्यावर तिनेही छोटंसं स्मित करत हायचा रिप्लाय दिला. तू सुद्धा आपल्या मित्राचं गुपित अगदी नीट सांभाळून ठेवलं हर्षल. अजिबात भनक लागू दिली नाही. विक्रांतचा एकमेव जीवश्च कंठश्च मित्र होता हर्षल. त्यामुळे त्याच्या प्रेमाविषयी किंवा पावनीविषयी त्याला नक्कीच माहिती असेल असं समजून आजीसाहेब म्हणाल्या. या बाबतीत मी सुद्धा तुमच्या एवढाच अंधारात होतो आजीसाहेब. पठ्ठ्याने अजिबात खबर लागू दिली नाही. हर्षल मोकळं स्मित करत म्हणाला. खरं की काय? हो, देवा शपथ, खरंच काही माहिती नव्हतं मला बरं. बरं, मग मानायला पाहिजे. बाकी मला सांग, आई बाबा कसे आहेत? आबासाहेबांनी विचारलं. ठीक आहे, पुढच्या महिन्यात येतील इथे. महिन्याभरासाठी थांबणार आहेत यावेळी. हट्टच केला मी. अरे वा, मुली पाहायला सुरुवात केली की नाही? आता वय झालेलं आहे लग्नाचं, मनावर घे. छे छे, एवढ्यात कुठे लग्न आबासाहेब? एवढ्यात म्हणजे काय? असा किती दिवस एकटा राहणार आहेस? लग्न कर आता. आजीसाहेबही आग्रह करत होत्या. हो ना, आता तर तुझ्या मित्राने सुद्धा सरेंडर केलं आहे, आबासाहेब म्हणाले. त्यावर हर्षल हसला. बघूयात, त्याच्यासारखं काही जमलं तर नक्की उरकून घेईल. बोलताना हर्षलने पावनीकडे पाहिलं. तेवढ्यात विराजही आला. अरे हर्षल दादा, तू कधी आलास? आत्ताच पाच मिनिटांपूर्वी. स्पेशली तुला आणि पावनीला भेटायला आलो आज, म्हणत हर्षलने विराजला मिठी मारली. Thanks. बाकी तू कसा आहेस? वाळलास हं? आजीसाहेब, लक्ष द्यायला लागेल याच्याकडे. हो तर. मी मजेत आहे रे. तू सांग, काय म्हणतोस? ज काय म्हणते जर्मनी? जर्मनी जर्मीच्या जागेवर. आणि मी म्हणशील तर टॉप ऑफ the heaven. एकतर घरी येण्याचा आनंद, दुसरा भाईने लग्न केल्याचा आणि तिसरा मी लवकरच काका होणार आहे याचा. हॅट्रिक आहे माझ्याकडे गुड न्यूजची. हर्षल आणि विक्रांतची मैत्री विराजला माहिती होती. त्यामुळे नक्कीच आपल्या भावाविषयी बारीक सारीक गोष्टी त्याला माहिती असेल म्हणून विराज अगदी सहज बोलून गेला. पण त्याच्या मी काका होणार आहे या वाक्यावर जराशी अस्वस्थ झालेली पावनी हर्षलच्या नजरेतून सुटली नाही. एरवी नॉर्मल नातं असतं तर पावनीशी गप्पा मारल्या असत्या त्याने. पण तिच्या आणि विक्रांतच्या लग्नाची पार्श्वभूमी हर्षलला माहिती होती. अशावेळी तिला काय प्रश्न विचारणार होता तो? तरी आजीसाहेब आबासाहेबांना ऑड वाटायला नको म्हणून त्याने तिच्या शिक्षणाविषयी विचारलं. मी सी एस केलाय आणि सायमल्टेनियसली एम बी ए. हे तर हर्षललाही माहिती नव्हतं. ऐकून जरासा धक्काच बसला त्याला. एवढी शिकली सवरली मुलगी आत्महत्या करायला निघाली. आता त्याच्यासमोर ही त्याला ती दडपणाखाली वाटत होती.
काय सांगतेस? वहिनी, तू सी एस केलंय? ऐकून विराजलाही आश्चर्य वाटलं. तिच्या शिक्षणाविषयी आतापर्यंत कोणी घरात काही विचारलंच नव्हतं. हो. ग्रेट. मग समोर ऑफिस जॉईन करणार? ते म्हणजे... तिला समोर काय बोलावं कळत नव्हतं. तेवढ्यात विक्रांत फ्रेश होऊन चेंज करून आला. विराज, जा तूही फ्रेश होऊन ये, मग पानं वाढायला घेते मी, आजीसाहेब म्हणाल्या. बस आलोच, दोन मिनिटात फ्रेश होऊन आलो, मग बसूयात जेवायला. पावनी, मंदाला पानं घ्यायला सांग, बसूयात आपण आताही, तुलाही भूक लागली असेल. लिव्हिंग एरियात बसून हर्षल आणि विक्रांत त्यांच्या बिझनेसविषयी काहीतरी डिस्कस करत होते. आबासाहेबही होते तिथे, पण त्यांना फोन आला म्हणून ते जरा बाहेर उठून गेले. पावनी मंदाच्या मदतीने ताटं वाढत होती. विराजही फ्रेश होऊन आला. आल्यावर तोही पावनीला ताट बनवायला मदत करत होता. ती बहुतेक त्याला असू द्या वगैरे म्हणत होती. दोघांचं हसून काहीतरी बोलणं सुरू होतं. लिव्हिंग एरियात बसलेल्या हर्षलचं त्या दोघांकडे लक्ष गेलं. विक्रांत, विराज आजच भेटलाय ना पावनीला, तरी तिच्यासोबत छान मिक्स झालाय नाही? त्याने त्या दोघांकडे इशारा करत विचारलं. हो, त्याचा स्वभाव तर माहितीच आहे तुला, खूप लवकर समोरच्याला आपलंसं करून घेतो. He is full on emotions. गप्पा झाल्या असतील पावनीच्या पावनीसोबत दुपारी. पावनीचा स्वभावही तसाच आहे का? हर्षलच्या दुसऱ्या दुसऱ्या प्रश्नावर मोबाईलमध्ये डोळे असलेल्या विक्रांतने त्याच्याकडे पाहिलं. म्हणजे ती पण मिक्स झाली आहे त्याच्यात म्हणून म्हटलं, तिचाही स्वभाव तसाच आहे का? हर्षल विक्रांतच्या चेहऱ्याचं निरीक्षण करत होता. दुपारी लंचला एका मीटिंगसाठी भेटले होते ते दोघं जण. तिथलं डेझर्ट पाहून त्याने स्वतःहून पावनीने केलेल्या बेसनाच्या लाडवाविषयी सांगितलं, तारीफ केली. विक्रांत खूप शांततेत पॉझिटिव्हली विश्वासाने बोलत होता तिच्याविषयी. हर्षलने तिच्या पुढच्या सेटलमेंट विषयी विचारल्यानंतर तर त्याने जवळजवळ विषय टाळला होता. सी, I told you, ती तिच्या आत्याकडे राहायची आणि ती तिची आत्या, she ruined her life like anything. तिला तिची माणसं कधी भेटलीच नाहीये. सो आताही तो पावनीबद्दल पॉझिटिव्हच बोलत होता. हे सगळं तिने सांगितलं तुला? हर्षलचा प्रश्न. हा, म्हणजे थोडंफार तिने सांगितलं आणि बाकी मी अज्युम केलं, म्हणजे अंदाज लावला तसा. एकंदरीत तसंच असेल. मला नाही वाटत यापेक्षा वेगळं काही असणार आहे तिच्या लाईफमध्ये. But you need to be very careful Vikrant. अशा प्रकारे गोड गोड बोलून जर तिने सगळ्यांना आपल्या साईडला केलं तर तुझ्यासाठीच प्रॉब्लेम होऊ शकतो. Maybe she could blackmail you in future. हर्षलने पुन्हा एकदा खडा टाकून पाहिला. That will not happen. हे तू एवढ्या कन्व्हिक्शनने कसं काय सांगू शकतो? Means what is the base of this? विक्रांतने सरळ सरळ नकार दिल्यावर हर्षलने विचारलं. Because I know her. She is not at all a greedy person. पैशांचा मोह नाहीये तिला. क्षणाचाही विलंब न करता विक्रांतचं अगदी ठामपणे उत्तर. त्याच्या उत्तरावर हर्षलच्या चेहऱ्यावर अदृश्य स्माईल आली. पण तरीही ती कधीही क्रॉस करू शकते तुला. So better be careful. I told you Harshal, ती असं काहीही करणार नाही. रादर तिला करायचं नाहीये. नाहीतर आबासाहेबांनी साताऱ्याची जमीन तिच्या नावावर केल्याचं तिने सांगितलं असतं का मला?
ते ऐकल्यावर हर्षलने एकदम आश्चर्याने विचारलं, ती जमीन आबासाहेबांनी तिच्या नावावर केली? हो. तिने घरात पाऊल टाकल्यावर जमिनीचा निकाल आपल्या बाजूने लागल्याचा फोन आला. I told you that. आणि तुला माहिती आहे आबासाहेब या गोष्टी किती मानतात. सो त्यांनी ती जमीन सरळ सरळ तिच्या नावावर करून टाकली. विक्रांत अगदी कॅज्युअली सांगत होता. ही एवढी मोठी गोष्ट घडली तरी तू इतका शांतपणे सांगतोय? अरे कमीत कमी अडीचशे करोड रुपयांची जमीन असेल ती. उद्या जर तिने परत नाही केली तर? हर्षल मुद्दाम एकावर एक प्रश्न विचारत होता पावनीविषयी निगेटिव्हिटी चेक करायला. हर्षल, आबासाहेबांनी जमीन तिच्या नावावर केल्यावर तिने स्वतः फोन करून सांगितलं मला ही गोष्ट, आणि वरून म्हणाली की त्याच्याशी रिलेटेड जे काही डॉक्युमेंट्स असतील ते बनवून घ्या, मी सही करून देईल. मी सांगतोय ना तुला, पावनी तशी नाहीये. खूप निरागस, प्रामाणिक आणि निर्मळ आहे रे ती. माणसांचं प्रेम आणि माणसं हवी आहेत तिला, फक्त तिच्या अवतीभोवती. Money, power, property is nothing for her. विक्रांतच्या एवढ्या मोठ्या पावनीबद्दलच्या निबंधावर हर्षलने भुवया उंचावल्या. तो पहिल्यांदा कुठल्या तरी मुलीबद्दल मनापासून भरभरून आणि विशेष म्हणजे पॉझिटिव्ह बोलत होता. तुला जर एवढा विश्वास आहे तर चांगली गोष्ट आहे. बाय the way, तिने तुला सांगितलं का की तिने सी एस केलाय आणि सायमल्टेनियसली एम बी ए सुद्धा? हो, मला नव्हतं माहिती. Don't tell me की तू तिला विचारलं नाही तिच्या शिक्षणाविषयी, बॅकग्राऊंडविषयी. कधी गरजच पडली नाही. अँड ते तसंही या सगळ्या गोष्टींमध्ये कुठे मॅटर करतं? असं कसं म्हणतो विक्रांत? समोरचे काही महिने तरी तुम्ही दोघं सोबत राहणार आहात, सो बेसिक माहिती असायला हवी एकमेकांविषयी. आणि मला वाटतं आजीसाहेब, आबासाहेब आणि विराज आणि ती हे बॉन्डिंग आणखी स्ट्रॉंग होण्याआधी काहीतरी डिसिजन घेऊन हे प्रकरण मार्गी लावायला हवं तू. मिस्टर राजपूत, त्यांनी तर स्वतःच्या हाताने स्वतःची वाट लावून घेतली आहे. सो लवकरात लवकर काहीतरी हालचाल करायला हवी तू. जितका वेळ लागेल तेवढा जास्त त्रास होईल आणि गोष्टी किचकट होतील. का कुणास ठाऊक, पण जेव्हा हर्षल म्हणाला की त्या चौघांमधलं बॉन्डिंग आणखी स्ट्रॉंग होण्याआधी त्याच्या आणि पावनीच्या लग्नाचा निकाल लावायला हवा, त्यावेळी काहीतरी टोचल्यासारखं झालं विक्रांतला हृदयात. आजीसाहेबांनी दोघांनाही जेवणासाठी आवाज दिला. आजचा भाग कसा वाटला ते नक्की सांगा. ज्यांनी अजूनही चॅनलला लाईक, सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी जरूर करा. भेटूया लवकरच पुढच्या भागात. धन्यवाद.